नमस्कार. आजारपणात किती खर्च आला तरीही आपल्याला तो करावा लागतो. अशावेळी रुग्णालय जे बिल आपल्या हातात देतं ते आपण भरतो. अशात अनेकदा खाजगी रुग्णालय रुग्णांना लुटतात असा आरोपही करण्यात येतो. असंच एक उदाहरण आता समोर आलंय. पुढे संपूर्ण बातमी पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. तर उत्तर प्रदेशातील एका खाजगी रुग्णालयाने त्यांच्याकडे आलेल्या एका रुग्णाला जीवाला धोका असल्याचं सांगत उपचारासाठी तब्बल आठ लाख रुपयांची मागणी केली. मात्र यानंतर रुग्णाने दुसऱ्या रुग्णालयाचा रस्ता धरला. यावेळी रुग्णाला दुसऱ्या खाजगी हॉस्पिटलने केवळ एकशे अठ्ठावीस रुपयाचं औषध देऊन बरं केल्याचा धक्कादायक खुलासा झालाय. मिळालेल्या माहितीनुसार या रुग्णाला केवळ गॅसचा त्रास होत होता. मात्र पहिल्या रुग्णालयातील डॉक्टरांनी त्याला वॉल्व बदलण्याचं सांगत त्यानुसार उपचार घेण्याचा सल्ला दिला. दरम्यान या लूट करणाऱ्या रुग्णालयावर अनेक आरोप देखील केले गेले. मिळालेल्या माहितीनुसार दोन महिन्यापूर्वी म्हणजेच मे महिन्यात मोहन भारद्वाज घरी कोसळले. त्यांना अचानक घाम फुटू लागला. यावेळी भाऊ आणि पत्नीनं त्यांना जवळच्या रुग्णालयात दाखल केलं. या ठिकाणी डॉक्टरांनी अँजिओग्राफीसह इतर तपासण्या केल्या. त्यानंतर रुग्णाच्या हृदयातील वॉल्व बदलावा लागेल असं सांगून उपचारासाठी सुमारे आठ लाख रुपयांची तातडीनं व्यवस्था करण्यास सांगितलं. इतकंच नाही तर घाई केली नाही तर रुग्णाचा मृत्यू होईल असंही डॉक्टरांनी सांगितल्याचं समोर आलंय. कुटुंबानं दिला नकार. दरम्यान कुटुंबाने केवळ दोन लाखांची व्यवस्था असल्याचं सांगून उपचार घेण्यास नकार दिला. यावेळी नातेवाईकांनी रुग्णाला दुसऱ्या रुग्णालयात नेण्यासाठी प्रयत्न सुरू केले. या प्रकारामुळे संतप्त झालेल्या डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांनी शिवीगाळ सुरू केल्याचा आरोप नातेवाईकांनी केलाय. अखेर मोठ्या प्रयत्नानंतर रुग्णाला सोडण्यात आलं. तर दुसऱ्या एका खाजगी रुग्णालयात रुग्णाला गॅसची समस्या दूर करण्यासाठी दोन इंजेक्शन आणि काही औषधं देण्यात आली. त्याची किंमत फक्त एकशे अठ्ठावीस रुपये होती. या उपचारानंतर रुग्णाची स्थिती सुधारली आणि त्याला डिस्चार्ज देण्यात आला.